थांबा, व्हिडिओ स्किप करू नका. जर तुम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अर्थात MJPचा फॉर्म अजून भरलेला नसेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेवटचा इशारा आहे, कारण अंतिम तारीख अगदी जवळ आलेली आहे. एकदा तारीख गेली की फॉर्म ओपन होत नाही, चान्स पुन्हा मिळणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की शेवटची तारीख, कोण कुणासाठी ही भरती आहे, फॉर्म भरताना कुठे चूक होते आणि आत्ताच फॉर्म का भरला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Abhijat Marathi. इथे आपण रोज पाहत असतो सरकारी नोकरी अपडेट, भरती माहिती आणि फॉर्म भरताना होणाऱ्या चुका. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कारण अशी महत्त्वाची माहिती वेळेवर मिळणं खूप गरजेचं असतं. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अर्थात MJP भरती ही भरती राज्य सरकारी भरती आहे मित्रांनो. स्थिर नोकरी असते, चांगला पगार असतो, भविष्य सुरक्षित असतं. 10वी, 12वी, ITI, diploma, degree, इंजिनिअरिंगची डिग्री अशा वेगवेगळ्या पात्रतेसाठी मित्रांनो या ठिकाणी पदे आहेत. मुलं मुली दोघांसाठी मित्रांनो या ठिकाणी संधी आहेत. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे का, फॉर्म भरण्याची अंतिम तारीख जवळ आलेली आहे. बरेच जण म्हणतात उद्या भरतो, संध्याकाळी भरतो, नेट स्लो आहे. पण लक्षात ठेवा, सरकारी वेबसाईट शेवटच्या दिवशी स्लो होते आणि कधी कधी तर ओपनच होत नाही. शेवटच्या दिवसाची वाट पाहू नका. आणि मित्रांनो, फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे 20 डिसेंबर 2025. मित्रांनो, मी रोज मेसेज व कॉल घेतो, सर अजून टाईम आहे का, सर उद्या भरला तर चालेल का? मित्रांनो, हेच सगळ्यात मोठं नुकसान आहे. मागच्या भरतीमध्ये हजारो लोकांनी फॉर्म चुकवला फक्त उद्या या शब्दामुळे, आणि तुम्ही वेळ काढून भरला तर पुढे पश्चाताप टळेल, हे लक्षात ठेवा. महत्त्वाच्या चुका मित्रांनो टाळाच. नाव, जन्मतारीख चुकणे नक्की कधी कधी गोंधळ होतो आणि सहज एकदम नजर चुकीने चुकतं. फोटो साईज चुकीचा असतो कधी कधी. फी भरून फॉर्म सबमिट न करणे, प्रिंट PDF save न करणे, अशी एक एक चूक, छोटी छोटी चूक कधी कधी होत असते आणि आपला फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट होत असतो. त्यामुळे शांतपणे नीट मित्रांनो फॉर्म भरा. सगळ्यात महत्त्वाचं, सरकारी नोकरी हवी आहे, कमी स्पर्धेत सिलेक्शन हवं आहे, महाराष्ट्रातच नोकरी हवी आहे, तर पुढील 30-35 वर्ष सुरक्षित आपला करिअर जर आपल्याला हवं असेल तर मित्रांनो आत्ताच आणि आत्ताच म्हणजे आजच फॉर्म भरा, असं मी या ठिकाणी वारंवार विनंती करतोय. मित्रांनो, नोकरी मिळत नाही असं नाही, वेळेवर प्रयत्न कमी करणारे मित्रांनो कमी असतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज तुम्ही एक फॉर्म भरता तोच उद्या तुमचं आयुष्य बदलू शकतो. आजचा निर्णय उद्याचं भविष्य मित्रांनो ठरवू शकतो. म्हणजेच अंतिम तारीख जवळ आलेली आहे, फॉर्म अजून भरलेला नसेल तर आत्ताच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक उघडा आणि फॉर्म भरा. व्हिडिओ लिंक आणि अशा विविध व्हिडिओला मित्रांनो लाईक करा, कमेंटमध्ये फॉर्म डन असे मित्रांनो जरूर नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा, कारण पुढील भरतीसाठी अपडेट मी लगेच घेऊन घेऊन येणार आहे. धन्यवाद.